नमस्कार, Tisara Dola News मध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
प्रशासक म्हणून मी मांडू इच्छिते. जिल्हा परिषद म्हणून काम करत असताना ग्रामीण भागात आम्ही खूप साऱ्या गोष्टी ऑब्झर्व करतो. तर एक असं लक्षात येतं की गणेशोत्सवाच्या निमित्ताने जे गणपती मंडळे पुढाकार घेतात सामाजिक कार्यासाठी, त्याचा खूप चांगला इम्पॅक्ट त्या परिसरातल्या नागरिकांवरती पडत असतो. म्हणजे तुम्ही ज्या पद्धतीचे देखावे साजरे करता, ज्या पद्धतीचे कार्यक्रम तुम्ही करता, त्यानुसार त्या परिसराच्या एका सांस्कृतिक किंवा वैचारिक त्या वातावरणाला एक चालना मिळते. तर त्या अनुषंगाने एक दोन तीन गोष्टी सांगू इच्छिते की जे सर्वप्रथम माननीय मॅडमनी आणि सरांनी देखील मगाशी सांगितले की आपल्याला डॉल्बीचा खूप त्रास होतो आणि खूप साऱ्या केसेस काही मागच्या वर्षामध्ये आपण बघतो की डॉल्बीच्या यूजमुळे आपल्या कानांना किंवा स्पेशली वृद्ध वृद्ध असतील, लहान मुलं असतील, आपले पशु असतील, तर त्यांना खूप त्रास होतो ध्वनी प्रदूषणाचा. तर आपली गणेश मंडळ डॉल्बीमुक्त होतील यासाठी कृपया करून सर्वांनी आग्रहाने कृती करावी अशी इच्छा व्यक्त करते जिल्हा प्रशासनाकडून. तसेच मिरवणुकांमध्ये लेझरचा वापर केला जातो, तर तो देखील आपण थांबवावा असं देखील मी आवाहन करते, जेणेकरून लोकांच्या डोळ्यांना देखील त्रास होणार नाही. तसेच यापुढे जाऊनही जसं मॅडमनी उल्लेख केला की प्लास्टिक, तर आपलं गणेश मंडळ प्लास्टिक मुक्त असेल अशी थीम तुम्ही लोकांना सादर करून दाखवली तर लोकांपर्यंत तो चांगला एक मेसेज जाईल. त्याच पद्धतीने जसं आपलं मगाशी विषय चालू होता की इलेक्ट्रिसिटीचं कनेक्शन, तर याच्याही पलीकडे जाऊन आम्ही असं सजेस्ट करतो की जर आपले गणेश मंडळ जर आपण सौर पॅनलवरती आपल्याला चालवता आली तर एक खूप चांगला मेसेज बाहेर जाईल नवीन ऊर्जेच्या दृष्टिकोनातून. तर ते देखील आपण चांगले प्रयत्न करू शकता. गणेश मंडळांच्या माध्यमातून एक चांगला समाज तयार होण्यासाठी चांगले मेसेजेस आपल्याकडून जावे, त्या पद्धतीने असे प्रयत्न व्हावेत असं मी जिल्हा प्रशासनाकडून आवाहन करते आणि सर्वांना गणेशोत्सवाच्या तसेच पैगंबर जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.